हाय, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आले आहे माझ्या माहेरी आणि माझ्या माहेरी आहे यात्रा. तर जवळच म्हणजे आमच्या गावातली यात्रा नाही आहे ही, तर ही आहे म्हणजे दुसऱ्या गावची यात्रा आहे, पण आम्ही सगळेजण तिथं जातो. तर सगळे आलो होतो संध्याकाळच्या वेळेला आणि खूप भारी वाटत होतं. मंदिर पण मस्त लाईट वगैरेने सजवलेलं होतं. तर हे मंदिर आहे भैरवनाथाचं मंदिर आहे. तर इथं दरवर्षी सगळेजण येतातच, नवीन नवरदेव नवरी पण येतातच. तर इथं यावंच लागतं, वर्षातून मोठी एक जत्रा भरते. तर आज होता तिसरा दिवस, पण खूप गर्दी होती आणि कोणीच गेलं नव्हतं. मग सगळ्यांना माहिती होतं मी येणार आहे म्हणून. तर मग यात्रेला आम्ही, माझ्या चुलत भावाची गाडी होती, तर आम्ही सगळेजण यात्रेला गेलो. अगोदर काय कोणी गेलंच नव्हतं. तर भैरवनाथाच्या मंदिरात जावंच लागतं दर्शन वगैरे करायला. तर आलो होतो आम्ही दर्शनाला आणि गर्दी पण असल्यामुळे प्रांजल पण एका हातामध्ये होती आणि थोडंसं तुमच्यासाठी फोटो पण व्हिडिओ पण काढले, थोडंसं शूटिंग काढले. तर खूप गर्दी होती. लग्नाहून आलो असंच दुसऱ्या दिवशीच लगे आम्ही यात्रेला गेलो. तर म्हटलं चला गावची यात्रा आहे आपलं नाही का. तर मी खूप दिवसानंतर आले होते इथं, कारण की लवकर लवकर माझं काही येणं होत नाही. आणि मग आम्ही दर्शन वगैरे केलं, छान दर्शन वगैरे झालं. मम्मी त्या थोड्याशा पाठीमागे होत्या. तर ही भावाची मुलगी आहे, तिचं नाव प्रतीक्षा आहे, समीक्षा आहे, समीक्षा. आणि माझ्या प्रांजल बघा कशी बसली आहे प्रांजल. आम्ही दोघी तिघीजणी मस्त बसलो होतो इथं, थोडंसं देवाच्या मंदिरावर जवळ बसावं म्हटलं, कारण सगळेजण येतात दर्शन करून म्हटलं एकजण मागे एकजण पुढे असं नको व्हायला. मग मग सगळेजण एकत्र येऊपर्यंत मग आम्ही तिथं बसलो. आणि मग मंदिर पण खूप छान होतं. त्यानंतरच आपण जाणार आहे आम्ही बाजार, म्हणजे तिथं नाही का काय म्हणतात दुकान वगैरे लागलेले असतात, खेळणी असो किंवा मग जिलेबी भत्ताच्या दुकानं असतात, त्या लागलेल्या होत्या. मग सगळेजण चाललो होतो, सगळ्यांच्या गप्पा, काय काय घ्यायचं मुलांसाठी, काय काय घ्यायचं. तर प्रांजलला त्यांना पण खेळणी घ्यायला तर खूपच आवडतं. मग मला खूप छान मंदिर खूप छान आवडलं. आणि रात्रीच्या वेळेला कसं बघण्यासारखं असतं, दिवसभरामध्ये तर खूप ऊन असल्यामुळे आम्ही काय उन्हाचं कुठं निघालोच नाही, कारण की टेम्परेचर खूप इतकं हाय तिकडं गावाकडे. त्यानंतर मग आम्ही चपला वगैरे काढला तिथं, नारळ वगैरे घेतलं होते, तर चपला वगैरे काढल्या. भावाची मुलगी, पप्पा मम्मी ते होते, परत चुलती चुलती होते, चुलत भाऊ सगळे होतो. आम्ही सगळे गेलो होतो गाडी करून. तर संध्याकाळच्या वेळेला गेलो, 6च्या दरम्यान असं आम्ही निघालो होतो. येता येता 10-11 वाजले होते आम्हाला. तर मस्तपैकी आम्ही मग फिरायला निघालो, दर्शन वगैरे करून निघालो बाहेर. तर मस्त बाजारपेठा सजलेल्या होत्या नाही का, मस्त दुकानं वगैरे लागलेल्या होत्या, सेल लागलेले होते मोठे मोठे. मुलांचे तर खूप खेळणी वगैरे होतं, 100 रुपयाला काय पण घ्या, 100 रुपयाला काय पण घ्या. नंतर जे माळी वगैरे असतात आपल्या, त्या पण होत्या, बुक्स पण होते, भांडी वगैरे जे असतात ते भांडी वगैरे पण लागतात, भेळे भेळे जिलेबी. मग त्यानंतर आम्ही भेळे जिलेबी सगळं घेतलं.
म्हटलं चला थोडं थोडं आपण यात्रेत आलो आहे तर सगळं काही थोडं थोडं लाडू, जिलेबी, भेळ सगळं घेतलं मग आम्ही. आणि गरम गरम जिलेबी होती, इतकी छान लागत होती ना खायला. आणि मस्तपैकी रेवड्या, जिलेबी. तुम्ही पण जाताय का यात्रेत? आता ह्या उन्हाळ्यामध्ये तर सगळीकडेच यात्राच यात्रा चालू असतात. तर आमच्या गावात म्हणजे मम्मीच्या त्यांच्याकडं गावात तिथं काय यात्रा वगैरे काही नसते जास्त. शेजारच्या गावची यात्रा होती, त्यामुळे मग आम्ही तरी भैरवनाथाचं मंदिर आमचे दोन म्हणजे 7-8 गावांमध्ये ते एकच मंदिर आहे तिथं, त्यामुळे मोठी यात्रा भरते तिथं. मस्तपैकी बाजारपेठा सुंदर दिसत होत्या, सगळेजण चालत होते, गर्दी पण इतकी होती. ही तरी गर्दी आम्ही दुसऱ्या बाजारपेठातून आलेलो. दुसरीकडे जर म्हणजे दुसऱ्या लाईनमध्ये जर गेलो ना तिकडं मुलांची खेळणी वगैरे घ्यायला तिकडं तर अजून गर्दी होती. आणि सगळे छान वाटत होतं, मस्तपैकी दर्शन वगैरे केलं. आणि तिथलं मम्मी ते अंगारा वगैरे घेतात आणि वाळू पण घेतात घराच्या शेजारी वगैरे असं नाही का, मागे पुढं घराच्या पाठीमागे असं वाळू शिंपडतात, जेणेकरून आपल्याला देवाची आपली एक कृपा असावी, देवाची आपल्यावरती भीती नसावी, आपले छोटे छोटे लेकरं असतात तर त्याच्यामुळे मग मम्मी दरवर्षी असं करत असती. तर इथं मुलांचं चालू झालं, काय घ्यायचं काय घ्यायचं काय घ्यायचं. मी बोलले चला थोडं पुढं जाऊया मग बघूया. आणि खूप छान छान वस्तू असतात घेण्यासारख्या, पण कसं म्हणजे घेतात बरेच लोक घेतात, ज्यांना ज्यांना काय काय आवडतं ते घेतात. आणि मम्मीचं तर पहिलं काम चालू झालं. मम्मी कोणत्या पण यात्रेला गेली तर पहिलं वहिनीला त्यांना काही ना काही घेत असतील. थांब जरा मला त्यांना घेऊ दे, क्लिप घेऊ दे, चॉप घेऊ दे, रबर घेऊ दे, काही पण तिचं पहिल्यांदा गेली का ती पहिले वहिनीन त्यांच्यासाठी खरेदी करते. मला म्हणत होती तुला काय घ्यायचं तर घे, पण म्हटलं मी आताच लग्नासाठी सगळं काय घेतलं आहे, मग मला काही नको घेऊ. मग मुलांसाठी पण बघितलं आम्ही, तर प्रांजलला आणि माझ्या भावाच्या मुलीला त्यांना घ्यायची होती, डॉल घ्यायची होती. मग 2 डॉल घेतला तिथं 100-100 रुपयाला. आणि बाकीचं माझ्या भावाच्या मुलाला JCB खूप आवडतं, मग तो बोलला माझ्या पप्पाला अण्णा म्हणतात सगळेजण, पप्पा माझ्या पप्पाला म्हणायचं अण्णा मला JCB पाहिजे, JCB पाहिजे. मग पप्पांनी तिघांना पण खेळणी घेतली. आणि प्रांजलचं तिच्या पप्पा मागे चालू होतं, पप्पा मला हे घ्या, भांडे घ्या. प्रांजलला भांड्यांची खूप आवड आहे, घरी पण असले तर तिला भांडेच आवडतात. आणि तिच्या बड्डेच्या वेळेस आलेले सगळे खेळणी काही त्याच्यातले पण भांडे. परत आम्ही इथं पण गेलो होतो तेव्हा इथं पण तिने सगळे भांडेच घेतले होते, तर तिथं पण डॉल घेतली आणि पण भांडे पण घ्यायला लावले. दोघींना 2 डॉल घेतले. मग प्रांजलसाठी येल्लो कलरची घेतली, भावाच्या मुलीला पाहिजे होती पिंक कलरची, तर मग दोघींना 2 डॉल घेतल्या. छोटे छोटे बेबी पण होतं त्याच्यामध्ये. आणि पप्पांचं चालू होतं पप्पाच्या नातवासाठी JCB बघायचं काम. खूप गर्दी होती आणि खूप म्हणजे नाही का आरडाओरडा होता, त्यामुळे मग मी व्हॉइस ओव्हर करते आहे, कारण की आवाज पण सगळ्या गडबडीत तुम्हाला काहीच ऐकायला नसतं आलं आणि त्यामुळे मग मी म्हटलं चला एकदा व्हिडिओ काढून घेऊया. तर प्रांजल बोलत होती मला डॉल नको, मी तर डॉल घेतली, म्हणजे पप्पांनी घेऊन दिली, पण मी माझ्या चॉईसनी घेतली. आणि ती बोलत होती पप्पा मला भांडी पाहिजे, भांडी पाहिजे, भांडी पाहिजे. मुलांचं यात्रेत गेल्यानंतर खूप असतं नाही का, हे पाहिजे ते पाहिजे. बाकी सगळ्यांचं ठेवावं लागतं बाजूला, पहिले मित्रांचं, मुलांचं, <laughs> मित्रांचं म्हणते, मुलांचं राडा आवरावं लागतं, म्हणजे नाही का मुलांना काय पाहिजे काय नाही, तर ते दुसरी पण यात्रा आपल्याला काय बघून देत नाही, काहीच नाही. त्यांचं एकदा मन शांत झालं का मग आपण कुठं पण घ्या, काय पण घ्या, तर काही नाही. मग त्याच्यानंतर मला घ्यायचं होतं पितळाचं पातेलं छोटंसं नाही का, चहा उकळायला चांगलं असतं म्हणतात, पण ते पण बघितलं मी, पण जसं पाहिजे तेवढं छोटं नव्हतं. आम्हीच आहेत 2-3 जणं, तिघंजणं, तिघा जणांना 3 कप चहासाठी ते एवढं मोठं 2 तांब्याचं पातेलं घ्यायचं म्हटलं त्यापेक्षा नको. मग प्रांजलच्या पप्पांना म्हटलं नका आपल्याला नको घेऊ, आपण आपल्या तिकडं घेऊया. मग पप्पांनी चांगल्या कडक कडक नोटा मोजून दिल्या 300 रुपयाच्या. मग काय झालं, खेळणी वगैरे घेऊन झालं. त्याच्यानंतर मग परत आम्ही पुढं जाणार होतो. पुढं परत अजून बरंच काय होतं, खेळणी होते, कपडे होते. आणि जत्रा म्हटली तर काय काय नसतं. तर प्रांजल चालू होतं, प्रांजलचे पप्पा मागं टुमनं, पप्पा मला घ्या, पप्पा मला घ्या. तर ते बाबांनी अजून बोलले का JCB महाग आहे, 150 रुपयाला का काहीतरी लावलं वाटतं त्याने JCB. मग घेतलं भावाच्या मुलाला JCB, तो पण लय खुश झाला. मुलांना मुलांच्या आवडीची खेळणी मिळाली तर मुलं खूप खुश होतात. तर बघा भावाची मुलगी पण खुश झाली. भांडे पण घेतले प्रांजलला. प्रांजल पण तिचे तिचे भांडे तिचे तिच्या हातातच, मी देणार नाही कोणालाच देणार नाही, कोणाकडेच देणार नाही. आणि मी तर ते घरापर्यंत येऊस तर ते भांडे पण राहणार नाही, तिथंच भावाच्याच घरी राहून जातात. दरवेळेला घेतलेले भांडे त्यांना, त्या मुलीला पण खूप आवडतात. भावाच्या जास्त मुली आहेत ना. तर बघा खूप मोठी यात्रा भरते, खूप मोठी. आणि तेवढीच भीती पण वाटते गर्दीमध्ये, चोरांची पण भीती. तिथं सारखं अनाऊन्समेंट चालू होतं. त्यानंतर वहिनीला आणि त्यांना खायचे होते पॅटीस आणि वडापाव. तर चला आमचा आज छोटासा यात्रेतला व्हिडिओ तुम्हाला आवडला का? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि चॅनलला जर नवीन असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. म्हणजे भेटूया अशाच नवनवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.